सातारा जिल्हा व पुणे जिल्ह्याच्या सरहद्दीवर असणाऱ्या व दोन्ही जिल्ह्यांच्या सीमा जोडणाऱ्या फलटण तालुक्यातील आसू आणि इंदापूर तालुक्यातील तावशी या गावांना जोडणारा आसू तावशी बंधारा ठरतोय जीवघेणा. कारण खऱ्या अर्थानं फलटण पूर्व भागातील व सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील अनेक गावातील कामगार हे MIDC या ठिकाणी कामासाठी जात आहेत. नीरा नदीवर असणारा हा कोल्हापुरी पद्धतीचा बंधारा, या बंधाऱ्यावरती संरक्षक कठडे नसल्याने जीवावर बेतणारी वाहतूक या निमित्ताने पाहायला मिळत आहे. कारण सध्या नीरा नदीचा प्रवाह वाहत असून या वाहने चालवताना सध्या वारे वाहत आहे, त्यामुळे एखादी दुर्घटना घडू शकते. त्यामुळे संबंधित खात्याने लक्ष देऊन वेळीच हे कठाडे बांधण्याची मागणी होत आहे. परंतु या बंधाऱ्याशेजारीच गतवर्षी पुलाचे उद्घाटनही झाले असून अद्यापही त्या ठिकाणी पुलाचे काम सुरू नाही. त्यामुळे वेळीच घटनेचे गांभीर्य ओळखून त्या ठिकाणी रखडलेला पूलही मार्गी लावावा. गेल्या 15 दिवसापूर्वी आसू तालुका फलटण येथील एका महिलेचा पाण्यात वाहून मृत्यू झाला होता. ती महिला बारामती येथील MIDCत कामाला निघाली होती. बंधाऱ्यावरून जात असताना वाऱ्याचा झपका त्या महिलेला लागला व ती महिला नदीत पडली आणि तिथून ती पाण्याच्या प्रवाहात वाहत गेली. तिचा मृतदेह तब्बल 5 किलोमीटर अंतरावरती सापडला. तदनंतर त्या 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 घटनेचा अद्यापही तपास न लागता किंवा संबंधित यंत्रणेने याकडे दुर्लक्षच केले आहे. परंतु या बंधाऱ्यावर कोणतीही उपाययोजना न केल्याने या भागात संभ्रमावस्था निर्माण होत आहे. त्यामुळे वेळीच संबंधित खात्याने लक्ष देण्याची गरज या निमित्ताने होत आहे. yuvajanmatसाठी आनंद पवार, आसू.
आसू गावामध्ये फलटण व इंदापूर तालुक्याला जोडणारा जो आत्ताचा कोल्हापूर पद्धतीचा बंधारा आहे, या बंधाऱ्यावरून अनेक भागातील लोकांची दैनंदिन रहदारी या मार्गाने चालू असते. काही मुलं शिक्षणाकरिता बारामतीला येतात, काही औद्योगिक कारणाने नोकरीकरिता बारामती इंदापूर तालुक्यामध्ये ये जा असते लोकांची. तरी या बंधाऱ्याला कोणत्याही प्रकारचे संरक्षण कठडे नसल्याने गेल्या 15 दिवसापूर्वी या बंधाऱ्यावरती एक दुर्दैवी घटना घडली. या बंधाऱ्याच्या ठिकाणीच आदरणीय अजितदादा व भरणे मामा यांच्या प्रयत्नातून नवीन पूल मंजूर झालेला आहे. त्या पुलाचे भूमिपूजनही गेल्या वर्षी झाले, परंतु अद्याप ते कामाला सुरुवात झालेली नाही.
या अपघाताच्या निमित्ताने प्रशासनाला एवढीच विनंती आहे की येणाऱ्या काळात नवीन पुलाचे काम तात्काळ करावे व त्या पुलाचे काम होईपर्यंत आत्ता असणाऱ्या बंधाऱ्याला संरक्षणाकरिता कठड्याची किंवा बॅरिगेटिंगची तात्काळ व्यवस्था करावी, जेणेकरून मावळसारख्या घटना ह्या आपल्या भागात घडता कामा नये.